राज्य निवडणूक आयोगाने घुग्घुस ग्रामपंचायत निवडणुकीची प्रोसेससाठी प्रोसेस सुरू केलेली आहे आणि आमची अशी निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी बा ग्रामपंचायत निवडणुकीच्या संदर्भामध्ये विचार करून सन्या की येथे आता नगरपरिषदेचीच निवडणूक झाली पाहिजे, या दृष्टीने त्यांनी कार्यवाही सुरू करणे उचित राहील. त्यासाठी आम्ही घुग्घुसकर घुग्घुसकर तर त्यांचे अभिनंदन करू. ज्या भारतीय संविधानातील तरतुदीनुसार ज्या गावची लोकसंख्या ज्या गावची लोकसंख्या पंचवीस हजारपेक्षा अधिक आहे, अकृषिक रोजगार पस्तीस टक्के टक्क्यापेक्षा कमी नाही, जिथं सातत्याने विकास होत आहे त्या परिसराच्या प्रादेशिक क्षेत्राला क वर्ग नगरपरिषद दर्जा दिला पाहिजे असे शासनाचेच धोरण आहे. त्यासाठी आमचं गाव सक्षम आहे आणि म्हणूनच गेले वीस वर्ष आम्ही प्रतीक्षा केली, परंतु आमची निराशा झाली. म्हणून आम्ही की मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे जनहित याचिका दा दाखल केली. ती चार ऑक्टोंबर दोन हजार अठराला अर्ज केला. दोन नऊ नऊ ऑक्टोंबरला ती स्वीकारण्यात आली आणि दहा ऑक्टोंबरला संबंधितांना नोटिसेस पाठवण्यात आले. त्या परंतु आत्तापर्यंत शासनाने त्याबाबत उत्तर दिलेले नाही, म्हणून हा प्रश्न लांबत आहे. परंतु आता आम्हाला नगर परिषदच हवी आहे, म्हणून आम्ही शासकीय शासना कारण शासनाच्या नियमाला विरोध करत नाही, परंतु घुग्घुस नगर परिषद होणे आवश्यक आहे. म्हणून आता पुढची जी निवडणूक आहे नगर परिषदेची व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठीच आम्ही म्हणजे कोर्टा न्यायालयावर विश्वास करून आम्ही जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल. त्यासाठी जो विलंब लागत आहे आम्ही संयमी आहोत, परंतु आणखी त्याबाबत आम्हाला आंदोलन करण्याची पाळी आली तरी त्यासाठी आम्ही लोकांमध्ये सतत जागृती करू आणि आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही लोकशाही मार्गाने प्रयत्न आमचे सतत सुरू राहील.